अगोदर परिचय देतो. मी बालाजी पाटील चाकूरकर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख आहे. आज पत्रकार परिषद बोलवण्याच्या पाठीमागचा हेतू स्वच्छ आणि प्रामाणिक आहे. राज्यातल्या एक लाख चौतीस हजार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा अकरा महिन्याचा कार्यकाळ आता संपलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एकनाथराव शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिल्यानंतर लाडक्या भावांना गुंजारण्यासाठी ही प्रशिक्षण योजना काढली आणि शासकीय आस्थापनेमध्ये यांना प्रशिक्षण दिलं गेलं. एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी आहेत हे. आता यांचा कार्यकाळ संपला आहे. आता प्रशिक्षणार्थी हतबल झालेले आहेत. जे अकरा महिन्याचं प्रमाणपत्र आहे ते घेऊन कुठे जायचं हा प्रश्न भेडसावतोय प्रशिक्षणार्थ्यांना. आणि राज्य शासनाला आम्ही आझाद मैदानावर सहा विराट मोर्चे काढले. चोवीस दिवसाचं आम्ही बेमुदत आमरण उपोषण केलं आझाद मैदानावर आणि संविधान चौक येथे धरणे, निदर्शने, आंदोलन, चक्काजाम केला. सांगली येथे आमरण उपोषण केलं. परवा सुटरेपाडा धुळेमध्ये सोळा दिवस आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना आमरण उपोषण केलं. तरी राज्य सरकार बेरोजगाराकडे सकारात्मक दृष्ट्या पाहायला तयार नाही आहे. आता यांच्या या नकारात्मक दृष्टिकोनाचा निषेध करण्यासाठी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकातून भडकल गेट मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयावर पंधरा ते वीस हजार प्रशिक्षणार्थ्याचा विराट धडक बोंबाबोंब मोर्चा काढून या राज्य सरकारचं लक्ष आमच्या या प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी नियमित रोजगाराचा प्रश्न निकाली निघाला पाहिजे आणि यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही हे आंदोलन करणार आहोत.
साहेब, सतरा सप्टेंबरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, त्यांची आपण भेट घेणार का, काही चर्चा करणार का?
आजच आम्ही ज्या गिरीश महाजन साहेबांनी आम्ही तीस हजार लोकांचा मोर्चा आझाद मैदानावर काढला होता, त्यांचं शिष्टाई त्यांनी केली होती आणि मुख्यमंत्री महोदयाबरोबर आम्ही तुमचं सकारात्मक घडवू, पण त्यांनी अद्याप यामध्ये शिष्टाई केलेली नाही. आज आयुक्त कार्यालयामध्ये गिरीश महाजन येणार आहेत, त्यांना आम्ही तिथे घेराव घालणार आहोत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना सतरा तारखेला आम्ही भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत.
साहेब, एकीकडे मुख्यमंत्री म्हणताय महाराष्ट्र हे प्रगत राज्य होते, काही लाखोच्या नोकऱ्यांचे आमिष युवकांना दाखवलं जाते आणि दुसरीकडे जे नोकरीवर आहेत त्यांच्या नोकरीवर टांगती तलवार आहे. ही दुटप्पी भूमिका आहे का, याकडे आपण कसं बघता?
शंभर टक्के राज्य सरकारला झालंय काय हे आम्हाला कळत नाही.
एकीकडे बेरोजगार तरुण रोजगार मागण्यासाठी वनवन भटकतोय आणि याच सरकारमध्ये निवृत्त झालेल्या लोकांना पुन्हा पन्नास टक्के पगारावर जॉब दिला जातो आणि या राज्यातला बेरोजगार तरुण आज व्यसनाधीन होतोय, नक्षली कारवाई करणाऱ्या लोकांच्या हाताला लागतोय, काही व्यसन व्यसनाधीन होऊन तो आयुष्य संपवतोय. पस्तीस वर्ष वय झालेले आहेत, मुलांचे लग्न होत नाहीत, मुली कोणी द्यायला तयार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये काही तरुण आत्महत्या करतायत. परवा एका बेरोजगार तरुणाची आत्महत्या आपल्या महाराष्ट्रामध्ये झाली. हे जर परिस्थिती अशी जर बेरोजगाराकडे बघण्याचा दृष्टिकोन या सरकारचा राहिला तर भाषणाने प्रगत राज्य आहे होत नाही. प्रगत राज्य केव्हा होईल? या राज्यातल्या युवांना कामाला लावलं पाहिजे आणि यांच्या हातून महाराष्ट्राची प्रगती करून घेतली पाहिजे आणि बेरोजगारांच्या हाताला रोजगार दिला पाहिजे, तेव्हा हे राज्य आणखी प्रगतीवर जाईल. नाही तर आपणाला नेपाळचं चित्र डोळ्यासमोर आहे. आज प्रत्येक युवकाच्या डोळ्यासमोर ने-, नेपाळच्या युवकाचा आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर दिसायला लागलेला आहे. शेवटी नाविलाज होतो आणि मग ती परिस्थिती जर महाराष्ट्रात भविष्यात उद्भवली तर नवल वाटायला
तर आपण आता जसं उल्लेख केला, आजचा युवक नक्षलवादाकडे वळतोय, सरकारला आणि पुरोगामी महाराष्ट्राला हे परवडणारे आहे का?
अजिबात परवडणार नाही आहे. मी गडचिरोली, भंडारा, गोंदिया त्या भागाचा मी दौरा केलेला आहे. त्या ठिकाणचे युवक म्हणतायत, एक तर आमच्या हाताला रोजगार द्या, नाहीतर आम्हाला नक्षली नक्षलवादी बनू द्या. आता आम्ही हातात बंदूक घेतोय. हे कोणतं देतं? ज्या विदर्भातून आज राज्याचं नेतृत्व केलं जात आहे ते आम्हाला देवेंद्रजी कडून हे अपेक्षित नाही आहे. चक्की पिशिंग म्हणणारे देवेंद्रजी आज किसिंग किसिंग म्हणायला लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र ओसाड, भकास आणि रेताड बनत चाललेला आहे आणि राज्यातला युवक उदासीन बनतोय. हा जर युवा उलटा अर्थ केला तर वायूसारखा भडकला तर पुन्हा या सरकारला पळता भुई थोडी होऊन जाईल.
तर एकीकडे राज्याचं शैक्षणिक धोरण जर बघितलं तर राज्याच्या शैक्षणिक धोरणामध्ये उठसूट कोणालाही शाळा कॉलेजांची मान्यता देण्यात येते, पण आपल्याकडे काही नियोजन किती पास होते, किती नोकऱ्या आहेत, बेरोजगारीची फौज निर्माण करणं याचे हे कारखाने झाले आहेत का? काय वाटतं?
सर, तुम्ही फार उत्तम प्रश्न विचारला. एज्युकेशन बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येक सरकारचा नकारात्मक आहे. आज जिल्हा परिषदच्या किती शाळा बंद केल्या, सर्व शिक्षणाचं खाजगीकरण होत आहे, सगळं C B S E, I C C S कडे प्रायव्हेट म्हणजे खाजगीकरण करण्याचा प्रयत्न चाललाय सरकारचा.
प्रायव्हेटीकरण.
सरकारला कुठेही पैसे देण्यासाठी गरज पडू नये अशा पद्धतीची भूमिका आहे. दोन हजार बारा पासून नोकर भरती नाही आहे आणि कंत्राटी पद्धतीनं काम करून घेऊन कंत्राटदार मोठं करणारं निर्णय हे सरकार घेऊ लागलेलं आहे. म्हणून या राज्यातलं शैक्षणिक धोरण एका वेगळ्या सूक्ष्मदर्शकानं तपासण्याची वेळ आलेली आहे. हे जर शैक्षणिक धोरण जर राज्यामध्ये राहिलं तर हा सुजलाम सुफलाम असलेला महाराष्ट्र बिहारच्या दिशेने जातोय असं म्हणायला हरकत
सर, आपण प्रत्येक वेळेस बिहारशी महाराष्ट्राची तुलना करतोय, पण आपण बिहारचा नामोनिश टाळू शकत नाहीत का? काय वाटतं?
नाही. आता परिस्थिती अशी आहे, आज आमचा महाराष्ट्र इतर राज्याला आधार देणारा महाराष्ट्र होता, पण आज आमच्या महाराष्ट्रातल्या बेरोजगाराची बेरोजगारी जर आमचा महाराष्ट्र जर पूर्ण दूर करू शकत नसेल तर बाहेरच्या राज्यातल्या लोकांना कसा काय आधार देऊ शकतो?
पण सर, महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, एम पी, गुजराती बाहेरचे येऊन तरी पोट भरताना आपला इथला युवक म्हणतोय आमच्या हाताला काम नाही. हे धोरण कसं बघता यार?
नाही, थोडंसं एज्युकेशनचा परिणाम आहे. आपल्या राज्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. सावित्रीच्या लेकी शिकल्या पाहिजेत एकीकडे आपण म्हणतो, आणि इतक्या मोठ्या संख्येनं सावित्रीच्या लेकी शिक्षण घेतलेले आहेत. या सावित्रीच्या लेकीने पाच पाच पदव्या घेऊन काय शेतामध्ये खुरपायला जायचं? नेमकं काय करायचं सावित्रीच्या लेकीने? शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या त्यांच्या स्किल प्रमाणे त्यांना काम दिलं पाहिजे. आपल्याकडे एज्युकेशनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि जे राज्यांची नावं आता तुम्ही घेतलात मग त्याच्यामध्ये झारखंड आहे, युपी आहे, बिहार आहे, या राज्यामधलं एज्युकेशनचं प्रमाण कमी आहे, म्हणून त्या ठिकाणचे लोक आपल्या राज्यामध्ये येऊन शारीरिक श्रम करतायत. आज आपल्या राज्यातला युवक शिकल्यामुळे शारीरिक श्रम करत नाही, म्हणून बाहेरच्या राज्यातले लोक आपल्या इथे येऊन शारीरिक श्रम करून आपलं पोट भरत आहेत. मग आता आपल्या भागातलं स्किल, त्या स्किलला डेव्हलप केलं पाहिजे. आपल्या भागातला जो स्किल आहे, जो नंबर एकचा शिकलेला पोरगा आहे तो अमेरिका युएसए मध्ये बाहेरच्या देशामध्ये चाललंय. आपलं चांगलं स्किल बाहेरच्या देशात चाललंय आणि आपल्या देशामध्ये जे युवक राहू लागलेत त्यांना रोजगार भेटत नाही, म्हणून ते चुकीच्या दिशेनं चाललेले आहेत. असं भरकटलेली स्थिती युवकांच्या नशिबी जर येऊ द्यायची नसेल तर शैक्षणिक धोरण राज्यातल्या सरकारला बदलावं लागेल आणि या शिक्षणाकडे शिकलेल्या लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा लागेल.
सर, केंद्र आणि राज्याने मोठा गाजावाजा करून स्किल डेव्हलपमेंट प्रशिक्षण योजना राबू लागवली.
मोठ्या प्रमाणात युवकांनी स्किल डेव्हलपमेंट केलंय, प्रशिक्षण घेतलंय, पण हातात काहीच नाही आहे, नोकऱ्या नाही आहेत.
थोडंसं मी या मताच्या जरा थोडंसं विभिन्न आहे. देशाचे पोलादी पुरुष म्हणून आपण नरेंद्रजी मोदीकडे पाहतो. मोदीजींनी स्किल डेव्हलपमेंट करून आपल्या तरुणांना च्या स्किल डेव्हलप
तर देशाचे देशाचे नेते सरदार वल्लभभाई पटेल पोलादी पुरुष का नरेंद्र मोदी पोलादी पुरुष?
सरदार वल्लभभाई पोलादी पुरुष आणि आता सत्य वास्तवात आम्ही डोळ्यानं पाहत असलेले पोलादी पुरुष नरेंद्र मोदी म्हणून पाहतो. त्यांनी लाल किल्ल्यावर पंधरा ऑगस्टला साडेतीन कोटी लोकांना रोजगार देण्याचं घोषित केलं, पण त्या साडेतीन कोटीचा प्रोग्राम काय आहे हे अद्याप आम्हाला दिसत नाही. पण तुम्ही स्किलच्या दृष्टिकोनातून विचारलेल्या प्रश्नाला अनुषंगून मी बोलतो, स्किलला डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला, पण आपला तरुण पण स्वतः स्किल एकशे चौतीस प्रकारचं स्किल आहे आपल्या तरुणामध्ये, पण ते स्किल डेव्हलप करण्यापेक्षा मोबाईल मोबाईलमध्ये डिजिटल मोबाईलमध्ये आपला वेळ बराच खर्च करतायत आणि आपलं तारुण्य खराब करून घेण्याचा प्रकार आज आपणाला या मोबिलायझेशनमध्ये आपणाला दिसतो. म्हणून आपल्या स्किलला जरा चालना दिली पाहिजे, केंद्राच्या योजना नीट समजून घेतल्या पाहिजेत.
तर मग आपण डिजिटल युगाच्या विरोधात आहात का?
नाही नाही डिजिटल युगाच्या विरोधात नक्कीच नाही, पण या तांत्रिक यांत्रिक प्रगतीचा आपण किती उप उपयोग करायचा, किती वेळ आपण त्याला द्यायचा, का दिवसातले चोवीस तासापैकी दहा तास बारा तास जर आपण नुसत्या मोबिलायझेशन मध्ये जर डिजिटल इंडियामध्ये जर वेळ दिला तर बाकीचे बाह्य कामं आपण कशा पद्धतीने आपण त्याला सामोरं जाऊ, हा एक प्रश्न पडलेला आहे. आज बराच तरुण नुसत्या मोबाईलमध्ये जास्त वेळ घालतोय, आजूला बाजूला असलेल्या माणसाला तो बोलायला तयार नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये स्वतःचं स्किल डेव्हलप करावं आणि आपण मोदीजींनी ज्या योजना स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून खूप राबवलेल्या आहेत त्याचा अभ्यास करून या मोबाईलचा उपयोग करावा आणि आपल्या प्रगतीकडे वाटचाल करावी असं मी युवकांना आवाहन करेन.
तर शेवटचा प्रश्न, आपल्या एकोणीस तारखेचा मोर्चामध्ये जर एखाद्या राजकीय पक्षाने किंवा मंत्र्यांनी मध्यस्थी केली, शिष्टाई केली तर मोर्चा आपण रद्द करणार का?
मोर्चा रद्द होऊ शकतो, पण ज्या क्षणाला एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी नियमित रोजगाराचा आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ, सहा आठ आणि दहा असलेलं त्याच्यामध्ये बारा सोळा आणि वीस अशा पद्धतीचा ज्या दिवशी जी आर निघेल त्या दिवशी आमचा मोर्चा रद्द होईल.
धन्यवाद सर.
अ, नमस्कार, आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी.
आधी तुमचं नाव, तुमचा परिचय.
बरं बरं ठीक. नमस्कार, माझे नाव सिद्धार्थ बनकर. मी महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर येथे कॉर्पोरेशनमध्ये आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून काम करतो सध्याला. आणि हे आमचे प्रशिक्षणार्थी आहे मॅडम, जिल्हा परिषद या आस्थापनेमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून काम करताय. मात्र आम्ही पहिले आम्हाला अ, फडणवीस साहेबांनी स पाच पाच महिने कालावधी वाढवून दिला. पा पाच महिने कालावधी वाढवून दिला. त्यानंतर आमचं आता प्रशिक्षण पूर्णत्वाला आलेलं आहे. आम्ही एक अ, कौशल्य विकासाच्या अंतर्गाने एक कुशल कामगार म्हणून झालेलो आहे. सध्या कुशल कर्मचारी म्हणून बोलता येईल, कुशल झालेलो आहे आम्ही. तर आता आम्ही कुशल होऊन फायदा काय? सध्याला जर आम्हाला आमच्या हाती जर बेरोजगारीचं जर पत्र भेटत असेल तर आमचा फायदा काहीच नाही. त्यामुळे आमची सरकारला हेच म्हणणं आहे की आम्ही जर बेरोजगार झालो, उद्याला आम्ही आता चाकू सुरा घेणारच आहे ना. जर आम्हाला जर खायला पैसे नाही तर आम्हाला काही ना काही तर कामधंदे करावंच लागेल. कामधंदे चांगले नाही भेटले तर आम्हाला चोरी डकेती हेच कामं करावं लागेल. त्यामुळे अं, सरकारला आमची हीच विनंती आहे, आम्ही आता शिकलेलो आहे, वेल ग्रॅज्युएट आहे सर्वच, कारण की कोणी अं, कमी शिकलेलं नाही आहे यामध्ये. सर्व ग्रॅज्युएट आहे, सर्व शिकलेले आहे, सर्वांना अं, मानसिकदृष्ट्या माहिती आहे काय निगेटिव्ह काय पॉझिटिव्ह. त्यामुळे सरकारनं आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला कुठेतरी एक कर्मचारी म्हणून आम्हाला त्या आस्थापनेत कायम करावं. आमची परवान्याची मागणी नाही आहे, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घ्या, पण आस्थापनेअंतर्गत कंत्राटी घ्या, आमची हीच मागणी आहे. आणि ते पण जेवढ्या लवकर घेतील तेवढं लवकर घ्या, कारण की आमचा जर विद्रोह वाढला तर नेपाळसारखं व्हायला वेळ लागणार नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे. बस, सरकारला हात जोडून विनंती आहे. बस.
नमस्कार, माझे नाव सुनील सुरेश खंडागळे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना छत्रपती संभाजीनगर जिल्हा कार्यप्रवक्ता म्हणून मी काम बघतो आणि आतापर्यंत मोर्चे आंदोलनं भरपूर करत आलो आणि इथून पुढेही करणार आहे. शासनाला सोडत नाही, परंतु शासनाला एकच विनंती राहील की येडा बनवून पेढा खाणे जी म्हण आहे एक प्रचलित आहे, ती सर्वांना त्यांनाही माहिती आहे, सर्व नेत्या मंडळींना, पण त्यांनी आता ते रूप घेऊ नये आणि अंतही बघू नये. काय असतं, ज्यावेळेस अंताचं बांध फुटतो त्यावेळेस ते धरण जसं एखादं फुटतं तसं ज्यावेळेस हे फुटल ना हा पोळा, हा शासनाला खूप अवघड जाईल. आणि दुसरी गोष्ट, हे जे दहा पाच हजार देत आहे, हे दहा हजार म्हणजे काय हो, किती घे, शेतातल्या मजुरापेक्षा कमी पगार आहे. आणि ते पण शिकून जर इतकी पगार देतात, यांनी शिक्षणाची किंमतच काढली ना शासनाने. थोडंफार त्यांनाही कळायला पाहिजे, त्यांची घरं किती भरता भरू द्या, पण आमचं बी बघा ना काहीतरी. आम्ही का भिका मागायच्या का? दहा हजारात घ- घर भाडं जात नाही. तेव्हा मुलांचे शिक्षण कसे करायचे आणि एवढं शिकलो कशासाठी? शिकून जर तेच उद्योग करायचे, मग शिक्षणाचे संस्थाच बंद करा तुम्ही आणि चालू दे तुमचंच राज्य, तुमचे मुलं बाळ मागच्या पिढ्या पुढं, आम्ही आहेच इकडं, जसे मागून आलं तसंच पुढं चालेल. धन्यवाद.